नमस्कार मित्रांनो, माझं नाव राठोड कृष्णा, शेती सल्ला या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत करतो. मित्रांनो, आपण आलेलो आहे जाचकवाडी, तालुका अकोले, जिल्हा अहमदनगर येथील प्रगतशील शेतकरी योगेश भाऊ महाले यांच्या प्लॉटवर आलेलो आहेत. मित्रांनो, त्याचबरोबर प्रॅक्टिकली शेती करणारा माणूस बाळूभाऊ केदार हे स्वतः शेती करतात. मित्रांनो, या प्लॉटमध्ये आपण आलेलो आहेत. या प्लॉटची लागवड 6 सप्टेंबर 2024 या रोजी झालेली आहे. या प्लॉटचं वैशिष्ट्य असं आहे मित्रांनो, हे प्लॉट सेकंड बेडवर आहे. या प्लॉटवर अगोदर टोमॅटोचं पीक होतं. टोमॅटोवर टोमॅटो आपण परत करतोय. एक गोष्ट आपण अशी केली, ज्या वेळेस आपलं अगोदरचं जे जुनं टोमॅटो होतं त्याच्या जागी होल न घेता आपण दुसऱ्या जागी होल घेऊन ह्या प्लॉटची लागवड केलेली आहे. मित्रांनो, साहो व्हरायटी आहे टोमॅटोची. 27 दिवस ह्याला पूर्ण झालेले आहेत. लागवड केल्यानंतर आपण 4 ते 5 दिवसामध्ये ज्यावेळेस लागवड केली त्यावेळेस आपण खोडाशी याला फक्त एकमेव खत घेतला. यारा कॉम्प्लेक्स नावाचं हे खत आहे. आपण त्याच्या खोडाशी थोडं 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 पातळ पातळ ते टाकून दिलेलं आहे. तर मित्रांनो, ती लागवड केल्यानंतर टोमॅटोला आपण पहिली ड्रेंचिंग घेतली ॲलिट लिसेंटा. त्याचनंतर 4 दिवसांनी आपण दुसरी ड्रेंचिंग घेतलेली आहे 11-44-11 व 5 स्ट्रोक, ही दुसरी ड्रेंचिंग झाली. त्यानंतर परत 4 दिवसांनी आपण तिसरी ड्रेंचिंग घेतली सिजेंटा कंपनीचं वेलम फ्लेक्सी, जेणेकरून प्लॉटला नागाळी, थ्रिप्स, मावा, तुडतुडा, सकिंग पेस्ट येऊ नये म्हणून. त्याचबरोबर मित्रांनो, चौथी ड्रेंचिंग घेतली. आज चौथी ड्रेंचिंग घेऊन एक साधारणतः एक 8 दिवस झालेले आहेत, 7 ते 8 दिवस झालेले आहेत. चौथी ड्रेंचिंग अशी घेतली ICL कंपनीचं 06020 व त्याचबरोबर कृषीवर्धक किट, कृषीवर्धक ऑलराऊंडर किट घेतलेली आहे. मित्रांनो, तुम्ही झाडांची वाढ बघू शकता. झाड एकदम मस्तपैकी घेरदार पद्धतीनं झालेले आहे. झाडांचे बारीक बारीक फुटवे बघा, झाडाची काळोखी बघा, ग्रेनरी वगैरे एकदम छान आहे. सेकंड बेडवर मित्रांनो हा प्लॉट आहे. मित्रांनो, त्याचबरोबर ह्याला आपण पहिली फवारणी घेतली होती एक 8व्या दिवशी. साप पावडर घेतलं होतं आपण 2 ग्रॅमनी व कॅनॉन घेतलं होतं 1.25 मिलीनं कीटकनाशक व त्यामध्ये ॲक्वाप्युरेक्स टाकलं होतं. ही पहिली फवारणी घेतली मित्रांनो. त्याचबरोबर दुसरी फवारणी आपण प्लॉटला 14व्या दिवशी घेतली. सिजेंटा कंपनीचं मिनेक्टो एक्स्ट्रा म्हणून हे प्रॉडक्ट आहे. 4 मिली प्रतिपंपासाठी आपण ते वापरलं होतं, ते घेतली. त्याचबरोबर मित्रांनो, आता एक लेटेस्टमध्ये एक फवारणी झालेली आहे, 7 ते 8 दिवस झालेले आहेत. 7-8 दिवसापूर्वी फवारणी आपण घेतली. स्पॉटलाईट म्हणून एक बुरशीनाशक येतं, त्यामध्ये आपण टाटा कंपनीचं टाटा माणिक म्हणून प्रोडक्ट टाकलं 0.50 ग्रॅमनी, म्हणजे अर्धा ग्रॅमनी ते घेतलं व त्यामध्ये पसुरा कंपनीचं एक्झाडोस म्हणून हे प्रोडक्ट टाकलं होतं आपण 1.25 मिलीनं. ते घेतल्यानंतर मित्रांनो आपला प्लॉट एकदम फ्रेशनेसपणा वगैरे चांगला आहे. मित्रांनो, ह्या प्लॉटला स्टार्टिंगपासून न्यूट्रिशन वगैरे आज प्लॉटला 27 दिवस कंप्लीट पूर्ण झालेले आहेत. शेतकरी पण आहेत, त्यांना कशा पद्धतीनं फरक वगैरे जाणवला आहे, हे स्वतः शेती करतायत व आपण त्यांच्या समोर व्हिडिओ बनवतोय. प्लॉटची पाहणी तुम्ही बघू शकता मित्रांनो, प्लॉट एकदम मस्त आहे. असं दाखवा इकडं.
मागचे का?
तर मित्रांनो, अशीच नवनवीन माहिती पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट करा. Okay, thank you.
तुझ्या ठाई सरावाय जीन सार ज्ञान पावलं.
सार सुखात देईन आनंद सर ज्ञान पावलं.
वाट वाट मी पाय घडी, वाट वाट मी ज्योत तुझी.